झाल्यानंतर उपस्थित सर्वांचा
मुजरा मानाचा माझा शाहू महाराजांना, मुजरा मानाचा माझा, मुजरा मानाचा माझा शाहू महाराजांना करवीर छत्रपतीना, शाहू महाराजांना करवीर छत्रपतीना. मुजरा मानाचा माझा,
मुजरा मानाचा माझा शाहू महाराजांना, मुजरा मानाचा माझा.
छत्रपतींचा शागीर देतो नाचत ललकारी हो,
नाचत ललकारी, नाचत ललकारी.
शागीर आझाद गीत गातो पंचगंगा तीरी हा.
हा
समतेचा हा विचार देई शाहूंची नगरी हो,
शाहूंची नगरी, शाहूंची नगरी.
दसऱ्याच्या या मंगल दिनी ऐका शागिरी हा.
स्वारींना मानवंदना झाल्यानंतर चोपदारांच्या ललकारी पाठोपाठ स्वारींचं आगमन या आसनाकडे.
विजयादशमी सण सोन्याचा करवीरची शान हो,
हा सन्मान, हा सोहळा फक्त या परंपरेचा नव्हे तर इतिहासाचा गौरवाचा भाग.
विजयादशमी सण सोन्याचा करवीरची शान हो,
श्रीमन महाराणी ताराराणी सरकारने स्थापन केलेल्या
शमी पूजना छत्रपतींचे होते आगमन हा.
श्रीमन महाराणी ताराराणी सरकारने स्थापन केलेले करवीर संस्थान, ज्याचा वैभवाचा काळ जशी श्री शाहू महाराजांच्या कालखंडात त्या करवीर सिंहासनाला अनुभवला आणि इथल्या जनतेनेही पाहिला, त्या परंपरेचे पायी, त्या परंपरेचे द्योतक श्रीमन महाराज शाहू छत्रपती, श्री युवराज संभाजीराजे छत्रपती, श्रीमन महाराज राजे छत्रपती, श्रीमन युवराज शहाजीराजे छत्रपती, श्रीमंतादेवी या समस्त राजपरिवाराचं आगमन या शाही दसरा सोहळ्यासाठी झालं.
मावळे हत्तीन घोडे सोहळा हा छान, प्रेम जिव्हाळा होते आमच्याच पान. प्रारंभी एका काळात, प्रारंभी एका काळात ग्रामीण भागात लोकसंस्कृतीत लोकसंस्कृतीत
उपस्थितांचं अभिवादन स्वीकारून हुजूर स्वारी आसनस्थ होतील आणि त्यानंतर हा शाही दसऱ्याचा सोहळा शमी फुलानं
पहिलं पीक घरामध्ये येई, धान्याचा तोरा शेतामध्ये दसरा सणाची सुरुवात होई ग जी, दसरा सणाची सुरुवात होई ग जी.
श्रीमन महाराणी ताराणी सरकार राजछत्रपती शाहू महाराज, छत्रपती राजाराम महाराज, छत्रपती शहाजी महाराज आणि या सगळ्यांचा आद्य प्रेरणास्थान असणारे शककर्ते श्री शिवाजी महाराज या सगळ्यांच्या पावन स्मृतींचा हा सोहळा, परंपरेचा सोहळा आणि या सोहळ्याच्या निमित्तानं आज या ऐतिहासिक अशा दसरा सोहळ्याच्या समारंभासाठी उपस्थित सर्व मानकरी, सरदार, अधिकारी या सर्वांचं करवीरच्या समस्त उत्सवप्रेमी जनतेचं सहर्ष स्वागत. ज्यांच्या ज्यांच्या स्वयंचलित ड्रोनच्या माध्यमातून शूटिंग सुरू आहे त्या सर्व नियंत्रकांना विनंती आहे, कृपया ड्रोनची उंची थोड्या उंचीवरून या ड्रोनचं शूटिंग घ्यावं. त्याचबरोबर सर्व उत्सवप्रेमी जनतेला विनंती, कृपया हा शमीपूजनाचा सोहळा संपूर्णपणाने पार पडल्यानंतर हाशमीच्या बंदुकाच्या फैरी जळतील आणि त्याच नंतर आपल्याला शमी लुटण्यासाठी, चुलं लुटण्यासाठी आपल्या जायचं आहे. या सोहळ्यासाठी असलेल्या सर्व पारंपरिक रीतिरिवाजांचं तसेच मर्यादांचं पालन आपल्या सगळ्यांकडून होईल अशी अपेक्षा आहे. या सोहळ्यासाठी उपस्थित हुजूर स्वारींचं स्वागत करवीरच्या उत्सवप्रेमी जनतेच्या वतीनं होत आहे. हा सोहळा आपल्या गौरवाचा, सन्मानाचा आणि प्रेमाचा आणि त्याचबरोबर करवीर संस्थानच्या पराक्रमाचा.
श्री गणेशाय नमः. हरि ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. ओम गोविंदाय नमः. ओम विष्णवे नमः. ओम मधुसूदनाय नमः. ओम नमः. ओम वामनाय नमः. ओम श्रीधराय नमः. ओम ऋषिकेशाय नमः. ओम पद्मनाभाय नमः. ओम दामोदराय नमः. ओम संकर्षणाय नमः. ओम वासुदेवाय नमः. ओम प्रद्युम्नाय नमः. ओम अनिरुद्धाय नमः. ओम पुरुषोत्तमाय नमः. ओम मधुसूदनाय नमः. ओम नारसिंहाय नमः.
नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम उपेंद्राय नमः, ओम हरे नमः। ओम प्रणवस्य परब्रह्मर्षि परमात्मा देवता दैवी गायत्री छन्दः प्राणायामे विनियोगः। ओम भूः भुवः ओम स्वः ओम महा ओम जनः ओम तपः ओम सत्यम् ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओम आपो ज्योतिरसमृतं ब्रह्म भूर्भुवस्सुवः श्रीमन्महागणाधिपतये नमः। अद्य प्रवचन श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णोरातया प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणो द्वितीये परार्धे विष्णुपदे श्री श्वेतवाराह कल्पे वैवस्वत मन्वन्तरे कलियुगे प्रथमचरणे जम्बूद्वीपे भरतवर्षे दक्षिणापथे रामक्षेत्रे बुद्धावतारे दण्डकारण्य देशे गोदावर्याः दक्षिणदिग्भागे शालिवाहनशके अस्मिन् वर्तमाने विश्वावसुनाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतौ अश्विन मासे शुक्ल पक्षे दशम्यां तिथौ बृहस्पतिवासरे उत्तराषाढा दिवस नक्षत्र शेषेषु ग्रहेषु यथायतं राशिस्थान चतुर् यथायतं राशिस्थान तेषु तत्सु शुभनाम युग शुभकरणे एवं गुण विशेष विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ मम आत्मनः श्रुते स्मृति वेदोक्त फल प्राप्त्यर्थम् अस्माकं साहुर्मणां सहकुटुम्बाणां सहपरिवाराणां द्विपद चतुष्पद सहितां क्षेम स्थैर्य आयुर आरोग्य ऐश्वर्य वृद्ध्यर्थं प्रतिवार्षिक वेदं शारदे नवरात्र उत्सव प्रीत्यर्थं दशमदिन श्री शमी पूजनं च करिष्ये। आदौ निर्विघ्नता सिद्ध्यर्थं महागणपति पूजनं च करिष्ये। ओम गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणा ब्रह्मणस्पत आनशृण्वन्नोतिभिः सीदसादनं महागणाधिपतये नमः। सर्वोपचारार्थे गन्धाक्षता पुष्पं समर्पयामि। धूपं दीपं दर्शयामि। शर्करागुरुखादनैवेद्यं समर्पयामि। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। शमी देवताभ्यो नमः। सर्वोपचारार्थे गन्धाक्षता पुष्पं समर्पयामि। हरिद्रा कुंकुम सकल सौभाग्य द्रव्याणि समर्पयामि। माल्यादिनी सुगंधिनी मालत्यादिनी वै प्रभो मया अर्थानि पूजार्थ पुष्पाणि प्रतिगृहीतां गन्धाक्षता पुष्पं समर्प धूपं दीपं दर्शयामि। नैवेद्यार्थे शर्करा खादनैवेद्यं समर्पयामि।
हे आउटपुट लय भारी आहे त्यांचं. ड्रोन बिन सगळं आउटपुट चालू.
आउटपुट असणारच.
ड्रोन ते सगळ्यात एक एकच आहे.
दुर्गे दुर्घट भारी दुर्गे संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दुर्वरेश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी त्रिभुवन मोहिनी पाहता तुझ ऐसे नाही.
विचारी श्रमले परंतु न बोलले काही, काही विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी माझ लाही.
हाय हाय हाय, चालू आहे. प्रमोद, प्रमोद, don't talk.
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरदे वरवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होसी तुझा क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा. अंबे तुझवा सुवर्ण विनाशा हर हर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरदे वरवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
तयारीत राहा, तयारीत राहा.
हरि ओम. यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन् तेह नाकं महिमान सचन्द्र यत्र पूर्वे साध्याय सञ्च देवाः.
परत वरती उचला आता.
ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान् काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो दधातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराजमाधिपत्यमह्यं समन्तपर्यायी स्यात् सार्वभौम सार्वायुष्य अंतार्धात परार्धात पृथिवे समुद्रपर्यन्ताया एकराटी तदभ्येष श्लोको विहितो मर्तपरिवेष्टारुमृतस्यावसङ्ग्रहे आविक्षेतस्य कामप्रय विश्वे देवाः सदा सैति इति मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि.
हाशमीच्या फैरी चढल्या आणि करवीर तमाम उत्सवप्रेमी जनता ऐतिहासिक दगडकोटाकडं सोनं लुटण्यासाठी धावली. हे सोनं म्हणजे आंब्याची पानं, ज्याला दोन हृदयांचा ये हृदय ते हृदयी घातले अशी भावना सर्वांची व्हावी. एक मनानं एक मतीनं सर्वांची वाटचाल व्हावी आणि करवीरच्या करवीर संस्थांच्या या वैभवशाली परंपरेबरोबरच आपणा सर्वांना असेच वैभवाचे, उत्कर्षाचे आणि समृद्धीचे क्षण अनुभवायला मिळो हीच सदिच्छा.
पिंटू, महाराजांना सोनं बघ. पिंटू, महाराजांना सोडू नको आता. ते महाराजांना सोनं देतात लोक, ते शॉट महत्वाचा आहे. पिंटू, हा, ओके, व्हेरी गुड.
सोनं घ्या, सोन्यासारखे राहा, याच आपणा सर्वांना शुभेच्छा. आज शाही दसऱ्याच्या निमित्तानं आपण सर्वजण या ऐतिहासिक अशा दसरा सोहळ्यासाठी उपस्थित राहिलात, त्याबद्दल करवीर संस्थानचे समस्त सरदार, सरकार, मानकरी, त्याचबरोबर अधिकारी या सर्वांचं करवीरच्या समस्त उत्सवप्रेमी जनतेचे शतशः आभार. हा प्रेमाचा आनंदाचा सोहळा असाच नित्य घडत राहू दे. आज चंद्र सूर्य असेपर्यंत या करवीर संस्थांसह आपणा सर्वांच्या या सोहळ्याची, या करवीर क्षेत्राची कीर्ती गरजत राहू दे. ही कुलस्वामिनी आई तुळजा भवानी आणि शंभू महादेवाच्या चरणी प्रार्थना. पुन्हा एकदा दसऱ्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सोनं घ्या, सोन्यासारखे राहा. सोनं घ्या, सोन्यासारखे राहा. धन्यवाद.
महाराज कुठं आहे? महाराज आता येणार आहे गाडी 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 संभाजीराजे बसले का त्याच्या त्याच्या पुढे गाडी ते बसले महाराज, ते बसले महाराज, ते मध्ये गाडी चालू महाराज कुठं आहे? महाराज बसले बघा, बसले. हे पुढं मेहमान आहे बघा, शहाजीराजे उभारले.
कोण हात सोनं आलं, सोनं घ्या, सोन्यासारखं फोटो काढायचा, सोनं घ्या, सोनं स्त्रियांचा काढायचा होय. काढू घेता काय गर्दीत नाही, खाल्ला आणलं तेवढंच. हे धर की सोनं दे की. <laughs> कॅमेरा मनाचा थांब, कोण आहेत का बघूया आपण. काय म्हणायचं असते, ज्या वेळेला गजशाळा या सोहळ्यामध्ये सहभागी व्हायची त्यावेळेला सगळ्यात सुरुवातीला असायची ती भगवी ढाल, अर्थात भगवा ध्वज घेतलेला हत्ती आणि त्याच्या पाठोपाठ हा सगळा लवाजमा. स्वराज्याचे दोन ध्वज, एक भगवा जो स्वराज्याच्या विरुदाचं, ब्रिदाचं, कर्तव्याचं प्रतीक आणि दुसरा जरीपटका जो आपल्या वैर शृंगाराचं, वै पराक्रमाचं आणि शौर्याचं प्रतीक. जरीपटका हा अर्थातच सैन्याचा ध्वज आणि भगवा हा स्वराज्याचा ध्वज.
हॅलो.
त्या जरीपटक्याला रिसाला साथ करायची, गोडदळ साथ करायचं, आजही हा जरीपटका सह भगवा ध्वज या ऐतिहासिक अशा दसरा चौकात प्रवेश करतो.
कोल्हापूरच्या ऐतिहासिक दसऱ्याचं महत्व सांगणारा पोवाडा आपल्या समोर आम्ही सादर करतोय.
एक दोन पाच मिनिटं थांबा की.
हॅलो, हा बंद करा, बंद करा.